nashik शहराच्या मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील संभाजी चौक इरिगेशन ऑफिस मागे आदिवासी सोसायटी या ठिकाणी दिनांक सहा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच ते सहा वाजेच्या सुमारास चार ते पाच जणांच्या टोळक्याने एकट्या युवकावर कोयत्याने वार करीत गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या युवकाचा उपचारादरम्यान nashik जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला आहे. याबाबत प्राथमिक माहिती अशी, नितीन शंकर शेट्टी राहणार आदिवासी सोसायटी इरिगेशन ऑफिस मागे संभाजी चौक हा त्याच्या राहत्या घरी ड्युटीवरून आल्यानंतर झोपलेला असताना जवळच राहत असलेल्या काही युवकांनी वाद घालत त्याच्यावर कोयत्याने हल्ला चढवत गंभीर जखमी केले आहे. ही घटना घडत असताना मयत युवकाच्या घरी लहान मुलांशिवाय कोणीही नव्हते. हल्ला झाल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले. काही वेळाने कुटुंबियांना ही घटना कळताच त्यांनी नितीन शेट्टी याला nashik जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला तपासून रात्री दहा वाजता मृत्यू घोषित केले आहे. या घटनेची माहिती मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरुटे यांना समजताच त्यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेचा पुढील तपास त्यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय सुधीर पाटील व त्यांची टीम करीत आहे. दरम्यान या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान ही हत्या का करण्यात आली व हल्लेखोर नेमके कोण अशी या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज मिळण्याच्या कामात पोलीस करीत आहेत. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.